जेवायला वाढलंय, तर देते जेवायला त्यांना. आणि खरंच मस्त झालेली आहे माझ्या मिस्टरांची फेवरेट भाजी डुबुक वडे. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. आता मी कढई ठेवलेली शेगडीवरती, कारण मला आहे ना गाजर हलवा करायचा आहे. सध्या आता मार्केटमध्ये आहे ना खूप सारे असे मस्त लाल लाल गाजर बघायला मिळतात आणि मला गाजराचा हलवा खूप आवडतो, राहुलला पण आवडतो. 2-3 गाजर होती घरात, तर राहुलने काल आणली होती, अर्धा किलोच आणली होती, तर त्याने सँडविचला काही वापरली आणि थोडीफार होती तर मग मी किसून घेतली. लाल गाजरांचा हलवा छान लागतो आणि जे थोडे ऑरेंज नारंगी कलरचे मिळतात ना तेवढे चवीला गोड नसतात, पण कसं असतं सीझनमुळे ना गाजरं वेगवेगळ्या प्रकारची मिळतात आपल्याला. तर आता ह्या गाजरांचा सीझन चालू आहे सध्या मार्केटमध्ये, हीच गाजरं बघायला मिळतात, म्हणून म्हटलं आज छान असा मस्त गाजराचा हलवा बनवू आणि मला खूप आवडतो. कढई तापली, त्यामध्ये आता थोडंसं साजूक तूप टाकते, थोडंसं नाही थोडं जास्तच टाकते, कारण गाजराच्या हलव्यातून आहे ना तूप असं बाहेर आलं पाहिजे, मग छान वाटतो खायला, मस्त वाटतो. आणि यामध्ये मी ना दूधच टाकणार आहे, खवा वगैरे मावा नाही वापरत आहे. तुपामध्ये ना थोडासा मस्त परतून घ्यायचा. आता गाजराचा हलवा प्रत्येकालाच येतो, कारण नवीन नाही ही रेसिपी, पूर्वीपासून आपण गाजर हलवा असाच पद्धतीमध्ये बनवतो. आता कोणी ड्रायफ्रूट टाकतं, काजू बदाम टाकतं, खवा टाकतं. पूर्वी फक्त साखर दूध असायचं तरी पण छान लागायचा. आणि गाजराची रेसिपी मी किचन चॅनलवरती टाकलेलीच आहे. एकदा मी कुकरमध्ये पण शिट्ट्या करून केला होता गाजर हलवा, तो पण मस्त लागतो, झटपट होतो तो पण. तुकडे करून फक्त शिट्ट्या करून घ्यायच्या आणि ड्रायफ्रूट वगैरे टाकायचे. तर हा असा मी सिंपल पद्धतीमध्येच बनवते. आता यामध्ये ना दूध टाकते मी. 1-1.5 कप दूध टाकते, अर्धा कप दूध टाकलं मी. दुधामध्ये ना छान असा शिजवून घेतला का गाजर हलवा मस्त मऊसूद होतो आणि चव पण चांगली लागते. आणि साखर टाकते आता, साखर आपल्या आवडीनुसारच टाकायची, जसं गोड पाहिजे तसं.
वेलची पूड आहे ना सर्वात शेवटी टाकायची आणि ड्रायफ्रूट काय मी टाकत नाही आहे, सिंपलच बनवते. आता 5-1 मिनिटांनी बघते मी, थोडासा मऊ होईल गाजर हलवा आणि छान लागेल. दूध आता इथे आटलेलं आहे. या वेळेला आता थोडी वेलची पूड टाकू यामध्ये. आणि अजून थोडंसं तूप टाकते मी. हे घरचं तूप आहे माझं, बरणी रिकामी होती ना म्हणून मी यामध्ये भरलं आहे. एकदम असं गोरेदार झालेलं आहे. एक अजून 2-3 मिनटं याला आहे ना थोडंसं अजून शिजू देते. मस्त झालेलं आहे, त्यातून तूप पण असं बाहेर येतं आहे बघा. आता शेगडी बंद करते मी, खूप जास्त नाही कोरडा करायचा आहे. आणि मी थोडासा आधी खाल्ला होता, कारण मला काही राहावे ना, मला असं झालं होतं मी कधी गाजर हलवा खाईल म्हणून मी थोडा आधी काढून घेतला आणि आता पुन्हा थोडासा घेते. या मस्त गरम गरम गाजर हलवा खायला आणि करून बघा, खूप भारी झालेला आहे. पुढे बसूनच खाते आता सोफ्यावर टीव्ही बघता बघता.
संध्याकाळ झालेली होती. रोज रात्रीचं जेवण काय करायचं हा प्रश्न आपल्या प्रत्येक गृहिणीला पडत असतो. भाजीला घरात काही नसलं की मी ही भाजी बनवते. एकदम पारंपरिक रेसिपी आहे. घरामध्ये जर कोणी पाहुणे येणार असेल किंवा मग भाजीला काही नसेल त्यावेळेस आहे ना ही भाजी नक्की करून बघा. खूप पूर्वीपासून आम्ही करतो. तर या भाजीचं नाव आहे टुपुकवडी. <laughs> तर तुम्हाला मी आज आहे ना संपूर्ण रेसिपी दाखवते भाजीची, खूप सोपी आहे करायला. तर इथे मी कांदे ना 4 थोडेसे ठेचून घेतले, म्हणजे ते गॅसवरती छान असे भाजले जातात. भाजल्यानंतर वरचं जे टल्फर असतं ना काळं ते काढून टाकायचं जळालेलं. आणि खोबऱ्याचा तुकडा पण मी भाजूनच घेतला आहे. खोबरं आणि कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते मी आता, कारण बारीक एकदम पेस्ट करायची त्याची. खोबऱ्याच्या पण आहे ना चकत्या करून घ्यायच्या. तर अशा प्रकारे मी या चकत्या करून घेतल्या, त्या पण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्या. आणि यामध्ये ना लसूण, अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकायचा. कोथिंबीर नव्हती माझ्याकडे, तुमच्याकडे असेल तर मूठभर कोथिंबीर टाका आणि पाणी टाकून बारीक पेस्ट करून घ्या. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता तेलामध्ये हा वाटलेला मसाला टाकायचा सर्व आणि चांगला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा. काळ्या मसाल्यामध्ये रस्सा असलेल्या भाज्या आपण बनवतो ना, तर त्याचा कांदा आणि खोबरे ना असं भाजून घ्यायचं.
त्याची ग्रेव्हीची टेस्ट आहे ना वेगळीच लागते. आता सर्व मसाला यामध्ये टाकल्यानंतर चांगला तो तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा, त्यानंतरच यामध्ये मसाले टाकायचे. इथे मी पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा धना पावडर आणि 2 चमचे घरगुती आपला काळा मसाला. यामध्ये तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर पण टाकू शकता, ज्यामुळे भाजीला छान मस्त तर्री येते, पण मी नाही टाकत. तर अशा प्रकारे हे सर्व काही मसाले पण वाटणामध्ये ना एक 5 मिनटं मंद आचेवरती परतवून घ्यायचे, म्हणजे त्यांना पण छान मस्त तेल सुटतं. आणि नंतर मग यामध्ये पाणी टाकायचं. आता पाणी टाकताना गरम टाका, कारण मी ना गरम पाणी काही केलं नाही शेगडीवरती, गारच टाकणार आहे. आणि बाजूला आहे ना एका वाटीमध्ये आता बेसन पीठ घेते, कारण डुबुकवडीची भाजी करते ना. आता या कढईमध्ये ना मसाल्याला छान असं तेल सुटलंय, त्यामध्ये मिक्सरचं भांडं धुवून पण पाणी टाकायचं आणि अजून थोडंसं पाणी टाकणार आहे. ही भाजी ना खूप जास्त घट्ट नसते, पातळ असते, त्यामुळे मी अजून यामध्ये पाणी टाकते. आमच्या तिघांसाठी बनवते, तर थोडीशी शिजून आटेल पण. सर्वात शेवटी ना चवीनुसार मीठ टाकायचं आणि कोथिंबीर कापून टाकायची. तर अशा प्रकारे हा रस्सा चांगला उकळू द्यायचा. रस्सा उकळेपर्यंत इकडे आपण आहे ना डुबुकवडीचं बॅटर तयार करू. तर वाटीमध्ये मी थोडंसं बेसन पीठ काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये फक्त मी मीठ, लाल तिखट आणि हळद पावडर टाकणार आहे. जास्त काही मसाले नाही टाकायचे याच्यामध्ये. तुम्हाला वाटलं तर तुम्ही हिरवी मिरची, लसूण मिक्सरला बारीक पेस्ट करून टाकू शकता, पण आमच्याकडे अशाच आवडतात, त्यामुळे मी यामध्ये लाल तिखटच वापरते. आता यामध्ये पाणी टाकायचं, खूप जास्त घट्ट पण करायचं नाही आणि खूप पातळ पण नाही, मिडियम पेस्ट बनवायची आहे. म्हणजे आपल्याला हाताने भजी सोडतो ना आपण, तशा प्रकारे हे पीठ आहे ना उकळत्या रस्स्यामध्ये सोडायचं आहे. तर यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकून आहे ना पिठाच्या सर्व गाठी ना मोडून घ्यायच्या. एकदम पाणी काही टाकायचं नाही, नाहीतर पातळ होऊ शकतं बॅटर. तर हे बघा, सर्व पिठाच्या गाठी अशा चमच्याने मोडून घ्यायच्या आणि याला खूप जास्त पीठ पण लागत नाही, खूप कमी पिठामध्ये खूप साऱ्या डुबुकवडी बनतात. जसं पाणी पाहिजे तसं मी टाकून आहे ना छान असं बनवून घेतलं. ही भाजी ना चिकन मटनच्या भाजीपेक्षाही भारी लागते. जे नॉनव्हेज खात नाही त्यांनी नक्की बनवून बघा. बऱ्याच वेळेस मी याआधी पण ही भाजी दाखवलेली आहे. आठवड्यातून एकदा तरी आमच्या घरामध्ये बनते, कारण ती मिस्टरांची खूप आवडती भाजी आहे रेसिपी. आता हे झालेलं आहे आणि इकडे कणिक पण भिजवून ठेवलेली होती मी, तर ती पुन्हा तेलामध्ये छान अशी मळून घेते चपात्यांची कणिक. बऱ्याच ताईंनी मला विचारलं आहे की गहू कोणते वापरतात, तर शरबती गहू केला होता यावर्षी आम्ही. तर शरबती गव्हाच्या चपात्या खूप छान अशा सॉफ्ट आणि मऊसूद होत्या. तर चला आता रस्सा पण उकळला. रस्सा उकळल्यानंतरच ह्यामध्ये डुबुकवडी सोडायची आणि उकळत्या रस्स्यामध्ये अशी आपण जशी भजी सोडतो ना तशी छोटी छोटी सोडायची, खूप मोठी नाही, कारण ती रस्स्यामध्ये अशी फुलतात. आणि खूप जास्त घट्ट पीठ वाटलं ना तर थोडंसं पाणी ॲड करायचं, कारण घट्ट पिठाची डुबुकवडी निब्बर होते खायला. अशा प्रकारे सर्व डुबुकवडी सोडल्यानंतर 10 मिनटं तरी ही भाजी ना शिजू द्यायची, म्हणजे भाजी चांगली मस्त होते.
चला, मस्त अशी आपली ही डुबुक वड्याची भाजी झालेली आहे. हे बघा, आता मिस्टरांना जेवायला देते मी.
बघा बघा कसा लहान मुलांसारखा पोंगे खातोय, पोंगे.
कॅमेरा बंद झाला, मम्मी पण खायची.
चला पोंगे लहानपणी खूप खायची मी, मिस्टरांना खूप आवडतात पोंगे, ते पण मागताय राहुलकडे. आणि मी ना चपात्या लाटते, पण मिस्टर शेतातून आले ना मग अशी, तर त्यांना भूक लागली आहे, जेवायला वाढले तर देते जेवायला त्यांना. आणि खरंच मस्त झालेली आहे माझ्या मिस्टरांची फेवरेट भाजी डुबुक वडे. घ्या. कशी झाली भाजी?
एक नंबर. आपला मसाला कसा आहे? हं?
म्हणजे मसाल्यामुळे भाजी चांगली झाली आहे असं म्हणायचं आहे का?
अरे मसाला तर आहेच नाही एक नंबर, पण तो काय प्रत्येक कामात हुशार आहे. स्वयंपाकाला ते विचारायचंच नाही, त्याच्यामुळे आम्हाला बाहेरचं गोड लागत नाही.
बरं ठीक आहे, ठीक आहे, खूप झाली तारीख.
लोक म्हणते एवढं काम करतात तर तब्येती उतरती नाही. अहो, इथं मिरची भाकर खाल्ली तर एकदम हॉटेलात खाल्ल्यासारखं वाटतं.
ठीक आहे. चला आता मी पण जेवायला घेते, खाऊन घेते. आजचा व्हिडिओ छोटाच होता, पण आवडलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. राहुल गेलाय बाहेर, आल्यावर तो पण जेवण करून घेईल. कुरिअर सेंटरमध्ये गेलाय तो मसाले द्यायला. आता मी पण जेवायला वाढते माझ्यासाठी. आजचा व्हिडिओ तुम्हाला छोटा आला पण आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.